दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरामध्ये प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. कृषी विज्ञान केंद्र तसंच शबरी प्रतिष्ठानच्या उपक्रमशीलतेची त्यांनी प्रशंसा केली. राजकीय स्थितीचा थोडाफार उहापोह करत नामदार रामदास आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्येय धोरणांची माहिती दिली. शेतकऱ्यांच्या पाठीशी मोदी सरकार खंबीरपणे उभं असून शेतकरी जगला पाहिजे हा प्रमुख उद्देश प्रत्यक्षात साकारला जात आहे, असं ते म्हणाले.
प्राईम मिनिस्टर ऑफिसने माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे की जे कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचं आहे, आपल्या बार्शी रोडवर या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहे आणि हे शबरी कृषी प्रतिष्ठान जे आहे त्याचे प्रदीप गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि माझ्यावर या कृषी केंद्राला भेट देण्याची संधी मिळा दिलेली आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद जो आहे तो करण्यासाठी मला या ठिकाणी पाठवलेला आहे. तर मला आनंद आहे की पी एम ओनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि आज आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हे बिहारमधल्या भागलपूरमधून सगळ्या देशाला संबोधित करणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही कशी मजबूतपणे उभे आहोत, शेतकरी जगला तर आम्ही जगणार आहोत आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी व केंद्र सरकारच्या योजना जाहीर करण्यासाठी आज भागलपूरमधून ते आपलं भाषण देणार आहेत. आणि आज जवळजवळ अकरा कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटवर दोन हजार रुपये पहिला हप्ता म्हणून त्यामध्ये त्यांच्या अकाउंटवर जाणार आहे. चार हजार रुपये जे आहेत ते नंतर त्यांच्या अकाउंटवर येणार आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय देणारं हे सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एक एक किसान सन्मान कार्यक्रम जो आहे त्याची सुरुवात करण्यात आली होती आणि आतापर्यंत जवळजवळ तीन लाख सेहेचाळीस हजार कोटी रुपये जे आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहे. तर या ठिकाणी जे
आज एकोणीसावा हप्ता आहे.
आणि जे किसान क्रेडिट कार्ड जे आहे ते जवळजवळ पाच लाख शेतकऱ्यांना आज देण्यात येणार आहे.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेत आजतागायतच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेस आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे तसंच पक्षाचे नेते पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.